रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा Welhale होणार भक्तिरसात तल्लीन. पंचक्रोशीतील एक देखना आनंदोत्सव श्री अखंड हरिनाम सप्ताह Welhale भव्य कीर्तन सोहळा. बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण महेश महाराज मडके. गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण कुमारी कांचनताई शिवानंद शेळके महाराज. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण भरत महाराज शिंदे. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण संजीवनीताई गडाख. रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण विश्वनाथजी गिरी महाराज. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज रंजाळे. मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज शिंदे. बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण कविराज महाराज झावरे यांच्या सुमधुर वाणीतून काल्याचे कीर्तन. कार्यक्रमाचे ठिकाण श्री क्षेत्र हनुमान मंदिर, Welhale, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.